केला तर होईल, भक्ती केली तर होईल, नामस्मरण केले तर होईल, ध्यान केले तर होईल, सत्संग केला तर होईल. संसार केला तर होणार नाही. संसार आपोआप होत असतो, तो प्रारब्धाने भोगावा लागतो. संसारातील फलप्राप्ती प्रारब्ध कर्मावर अवलंबून असते. तसं परमार्थ प्रारब्धावर अवलंबून नाही, नसून प्रयत्नावर अवलंबून आहे. आणि पुण्याईने भगवंताचं नामस्मरण मुखामध्ये येत असते. भगवंताचं नामस्मरण मुखामध्ये यायला अनंत जन्माची पुण्य असावी लागते, पुण्यसंग्रह असावा लागतो. नामाने मोक्ष मिळतो, नामचिंतनाने मोक्ष मिळतो, भक्तीने मोक्ष मिळतो, मोक्ष प्राप्ती होते, जीवन मुक्ती मिळत असते, परब्रह्माची प्राप्ती होते. ब्रह्मप्राप्ती नामस्मरणाने सुद्धा होऊ शकते, मिळू शकते. पण नामस्मरण मुखामध्ये यायला अनंत जन्माच्या पुण्याचा संग्रह असावा लागतो, पाठबळ असावं लागतं. बलवान माता स्वतः दुहित्रावान विवेकता असणो भवेत, बलवान इंद्रिय ग्रामो विद्वांसमपि कर्षति. विद्वान सुद्धा विचलित झाल्याशिवाय राहू शकत नाही. धर्मशास्त्राचं बंधन, धर्मशास्त्राची मर्यादा उल्लंघन करता कामा नये भक्तांनी, मुमुक्षु साधकांनी, साधक भक्तांनी, मुमुक्षूंनी धर्मशास्त्राची मर्यादा उल्लंघन करता कामा नये. नीती धर्माचं पालन, जन्म रात्री माता असो, पाठीवरची बहीण असो, मोठी बहीण असो, लहान बहीण असो, किंवा स्वतःची मुलगी असो, एकांत स्थानी, एकांत ठिकाणी, एका आसनावर एकांतामध्ये तारुण्य अवस्थेत एका आसनावर तरुण व्यक्तींनी बसू नये. इंद्रिय कधी धोका देतील सांगता येत नाही, इंद्रिय कधी भ्रष्ट करतील सांगता येत नाही. गुरु शिष्याची परंपरा पवित्र आहे, बहीण भावाचं नातं पवित्र आहे, मात माता पुत्राचं, बंधू भगिनीचं नातं पवित्र आहे, गुरु शिष्याचं नातं पवित्र आहे. परस्त्री माते समान मानली पाहिजे. म्हणून शास्त्र मर्यादेला महत्व आहे. इंद्रिय कधी धोका देतील, इंद्रियांचं नियंत्रण मन करीत असतं, बुद्धी करीत असते. मनाच्या ताब्यात इंद्रिय असले पाहिजेत, इंद्रियांच्या ताब्यात मनाने जाता कामा नये.
इंद्रियाच्या ताब्यात मन जाऊ देऊ नये. मनाच्या ताब्यात इंद्रिय असावीत. इंद्रियांचा लगाम मन मनावर अवलंबून आहे. तुका म्हणे मना पाहिजे अंकुश नित्य नवा दिस जागृतीचा. जागृत अवस्थेत मन झोपेत सुद्धा कार्य करते. मनाचे खेळ झोपेत, स्वप्नात चोवीस तास मन भटकत असते. आणि आधी मन घ्यावे हाती तेने पूजावा गणपती. मन इंद्रियांचा राजा. शरीरात मन हे विभूती भगवंताची आहे. मना एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयो. बंधनाला कारणीभूत मनच आहे आणि मोक्ष प्राप्ती मुक्तीला कारणीभूत सुद्धा मनच आहे. मग मनाचे खेळ सर्वत्र चालतात. मनावर लगाम ठेवला पाहिजे, मनावर विजय मिळवता आला पाहिजे. मन पराजित करीत असतं, पण मनाला मनावर जर नियंत्रण असेल तर इंद्रियावर विजय मन प्राप्त करून देत असते. मन सर्वश्रेष्ठ आहे. या आठा पहार माझारी औट मोटके निमिषभरी तरी तू दे तू जाय नित्य पार्था. गोपाल कृष्ण भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान म्हणतात अष्टव प्रहर, तीन तासाचा एक प्रहर असतो. दिवसाचे चार प्रहर व रात्रीचे चार प्रहर, चोवीस तासातून आठ प्रहर असतात. अष्टव प्रहर असून अष्टव प्रहरामधून कमीत कमी एक निमिषभर तरी माझं सर्व भावाने मला शरण येऊन नामस्मरण नामचिंतन कर, तुला मोक्ष प्राप्ती जीवन मुक्त अवस्था मी करून देतो.